आयुष्यात पहिल्यांदा मी साडी घेतली हिच्यासाठी, अशी लय विचित्र पद्धतीनुसार घेतलेली, पण आयुष्यात पहिल्या
सगळ्यांना सांग. आणि
खरंच मला आयुष्यात पहिल्यांदा ह्यांनी साडी घेतली. आयुष्यात नाही, लग्न झालंच पाहिजे. आयुष्यभर तर आम्ही आता सोबत राहणारच.
एक सेलिब्रिटी आहे, त्या कुठल्या सेलिब्रिटीच्या अंगावर तुम्ही ही साडी बघितली हे मला सांगा, तुम्हाला समजेलच. marathi सिरियल मध्ये काम करते तिने. मित्रांनो, आज तुम्हाला सांगण्यात येत आहे की आज आमचा ऑफिशियली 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 अॅनिव्हर्सरी आहे आणि दिवस दिवसभर काम करून आलेलो आहे. इकडे तसं बघितलं तुम्हाला काय काय झालं आमच्या बाबतीत. आणि विशाल पण आलेला आहे आमची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला. मस्तपैकी राजेश्रीसाठी एक गिफ्ट घेतलेला आहे. खूप दिवसानंतर एक गिफ्ट घेतले घेण्यात आलेले आहे माझ्याकडनं राजेश्रीसाठी. तर कसं गिफ्ट आहे ते तुम्ही बघाच. तत्पूर्वी आम्ही याच्या आधी केक कापून घेऊ. होय का?
हम्म.
खूप दिवसानंतर राजेश्रीने साडी घातलेली, एवढे दिवस तुम्ही गाऊनवरच बघितलं असेल तिला, हाय का नाही? हॅपी अॅनिव्हर्सरी सांगा आम्हाला, बोला आम्हाला कमेंट बिमेंट मध्ये जरा, बघूयात काय काय. आता केक कापायचा आम्हाला. तर आपल्या लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. लग्न आपलं मस्त झालं. आणि थांबतो दोन केक सगळंच खाऊन घेतलं बघा. केक केक कापायच्या आधी केक खाऊन घेतलेलं. थांब ना जरा, दम खाली की तुला लय खाय केक खायचा.
किती पाच वर्ष झालं ना दादा लग्न करून?
हम्म पाच वर्ष पाच वर्ष झालेले आहेत आम्ही आतापर्यंत, पाच वर्ष.
मला तर वाटतं पन्नास वर्ष झालं असं तुझं.
ताण्या मारतो काय आम तुला बघतो. तर आमचे पाच वर्षाचं अॅनिव्हर्सरी आहे आज. आणि आता केक बी कापलेला आहे मस्तपैकी. आणि राजेश्रीसाठी गिफ्ट बिफ्ट आणलेलं आहे. आता केक काप आहे, केक काप. तर आम्हाला विश करा खुचुक खुचुक.
पकड.
हा मस्तपैकी हॅपी अॅनिव्हर्सरी झालेली आहे आमची. चू हॅपी अॅनिव्हर्सरी. आम्हाला अॅनिव्हर्सरीचे दोन दोन गिफ्ट भेटलेले आहेत. हे बघा, हे एक गिफ्ट आणि ते एक गिफ्ट आहे, हे एक गिफ्ट आहे. आणि मस्तपैकी तर खूपच छान वाटतंय. बघू ते थोडं दे. हम्म
काय
तर तुझ्यासाठी गिफ्ट आणलेले, एवढे दिवस भरपूर दिवसानंतर गिफ्ट आणलेले तुझ्यासाठी, ते एकदाच देऊन टाकायची इच्छा आहे. ते भाई गिफ्ट हे माझ्याकडनं तुझ्यासाठी गिफ्ट. सांग कसं आहे? खोलू लाग मम्मीला,
पप्पाने गिफ्ट आणलं मम्मीला.
खोलू खोलू लाग ना मम्मीला, मम्मीला खोलू लाग.
जा तोंडाने हात धुवून ये तुझं. तोंडावरनं पण हात फिरव. केक खाल्ला ना तू? मी ह्यांना एवढंच म्हणलं, मी केक आणायला गेले मुलीचा, त्यांना एवढंच म्हणलं की तुम्ही व्हिडिओ नंतर शूट करायचा, मुलींना कम्फर्टेबल होऊन द्यायचं ना. तर त्यांना त्या गोष्टीचा पण राग आला. व्हिडिओ एवढी महत्वाची नाहीये मुलींपेक्षा. परत देशील पप्पाला त्रास?
<clears throat> खोला लवकर, पटापट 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 खोला. हा, याला म्हणतात गिफ्ट खोलणे. त्या कागदाचं काही लोणचं घालायचं काय आपल्याला? बघा कशी आहे साडी. साडी आहे ना, कशी वाटते?
अजून
थांब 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 बाळा, कशी आहे साडी?
ही कोणती साडी आहे हो?
व्हिडिओ बघणाऱ्यांनी सांगा ही कशी साडी आहे, कोणती साडी आहे.
You like it?
<clears throat>
मला ही साडी ओळखीची वाटते थोडी म्हणून.
ओळखीचीच साडी आहे. तर कोणी बघत असाल तर सांगा कुठं बघितली का तुम्ही ही साडी? ही एका ठिकाणी एका सेलिब्रिटीच्या अंगावरती बघितली होती मी त्या साडी, आणि ती साडी मी ऑर्डर केलेली आहे.
आया क्या यार?
तर
मैंने उसको एक भेजा था रील, मेरे को ऐसा चा- साड़ी चाहिए करके, तो वही है क्या? कलर मेरे को कुछ डिफरेंट लग रहा है, सिर्फ डिजाइन सेम लग रहा है.
कशी वाटली साडी तुला?
कलर तो देखो थोड़ा बहुत तो अच्छी लगी.
साडी दाखव तुझ्या अंगावरती अशी टाकून दाखव, साडी छान आहे का का काय,
फुल फुल उठो और पहनो ऊपर से.
हम्म.
कशी आहे?
थांबा एकदा बघू दे मला. हम्म. ही साडी आहे, साडीचा पल्लूची डिझाईन आणि ही साडी पूर्ण अशी बुट्टी बुट्टी.
बस बस इकडे बस.
छान आहे का? आवडली का नाही तुला?
हम्म.
छान दिसेल राजश्रीला, मला असं वाटलं म्हणून मी ती यासाठी घेतली. आयुष्यात पहिल्यांदा एकटा जाऊन साडी वगैरे घेतलेली, आणि ती बी मला ह्या मित्रांनी मदत केली, त्यामुळे जर मदत झाली जर व्यवस्थित. तर आयुष्यात पहिल्यांदा मी साडी घेतली यासाठी, अशी लय विचित्र पद्धतीनुसार घेतलेली, पण
सगळ्यांना सांग. सगळ्यांना
<laughs>
आयुष्यात पहिल्या
अजून
खरंच मला आयुष्यात पहिल्यांदा ह्यांनी साडी घेतली. आयुष्यात नाही, लग्न झालंच पाहिजे. आयुष्यभर तर आम्ही आता सोबत राहणारच, पण ह्याच्या आधी आम्ही
पण आयुष्यात पहिल्यांदा मी अशी साडी घेतली आतापर्यंतच्या.
पडशील खाली बस.
तर कशी साडी वाटली तुम्ही सांगा कमेंट करून. आणि एक सेलिब्रिटी आहे, त्या कुठल्या सेलिब्रिटीच्या अंगावर तुम्ही ही साडी बघितली हे मला सांगा. विशाल, विशालने आणलेलं गिफ्ट आहे हे राजश्रीसाठी.
ये मेरे भाई के तरफ से गिफ्ट है,
हा विशाल भाई राजश्रीचा, त्याच्यातर्फे गिफ्ट आहे हे. काय आहे गिफ्ट बघूया जरा.
पर्स लाए पर.
ओयो वा वा रे वा वा, रॉयल पर्स आणलेली हो राजश्रीसाठी. ये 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 ये
और अंदर से काढ.
अब मैं पार्टी में जाऊंगी, किधर जाएंगे मालूम, किसके पार्टी में जाएंगे मालूम नहीं.
दाखव दाखव मम्मीला दाखव कशी.
खोल खोल इकडे दे.
मस्त है, एकदम भारी है, मला आवडली.
नहीं, अंदर से और चेन भी है बड़ा
खोल ना,
हाँ, लेकिन ये ऐसा भी अच्छा है.
ऊपर.
कशी?
दिखाव ना, अरे दाखव ना त्याला.
दाखव मम्मीला.
मम्मीकडे दे, ती खोलती बघ मम्मी. अजून अजून खोलती तुला देते.
हाँ, अंदर से खोलो, आपको वो मिलेगा.
एक है.
चेन चेन है अंदर से.
हम्म कशी आहे पर्स? Black black.
Chain है.
इसके लिए लॉन्ग करने के लिए ये बेल्ट भी है इसमें.
हा
हाँ.
हा, लांब करायसाठी पण बेल्ट दिलेला आपल्याला. एक नंबर बेल्ट बेल्ट आहे. राजेशसाठी दोन दोन गिफ्ट आलेले आहेत आज मस्तपैकी छान छान.
लग्न झाल्यास पहिल्यांदा मला अशी गिफ्टची बरसात झाली आहे माझ्यावरती.
हा, तर लग्न झालेले पाच वर्ष झालेले ध्यानात घ्या. आमच्याकडे दोन दोन आहेत. हे बघा, एक आणि हे एक आहे. ए, दिसतंय का?
आणि ते दोन त्यांची वाट लावतायत.
हा, ते एक कागदाच्या मागे खेळतय तिकडे, दिसतंय का? कागदाच्या मागे खेळत.
मी माझ्या नवऱ्यासाठी काहीच गिफ्ट घेतलेलं नाहीये. त्या दोन पोरी दिल्यात त्यांना गिफ्ट.
दो मिनट डाल के देता रो भाभी.
चला ठीक आहे, अशा पद्धतीने विशालने गिफ्ट दिलेला आहे.
अच्छा है, मैं यूज करूंगी.
Vishal thank you so much बोल विशालला.
Thank you so much.
Welcome.
अगले साल भी गिफ्ट लेके आओ.
ये
हे बघ आमचं आमचं बबडी बघा, बबडीला कागदच आवडला आमच्या. <laughs> कागद खायचं बघतोय.
भैया के लिए गिफ्ट दिखा ना फिर.
अयो, हे हे कोणाचं राजश्रीचं गिफ्ट आहे का?
भैया के लिए, भैया के.
माझ्यासाठी गिफ्ट आहे विशालने माझ्यासाठी आणले का?
हो.
अयो, माझ्यासाठी काय आणलंय राजश्री? ओयो ओयो, टी शर्ट आलेला आहे अशा पद्धतीने. खूप मस्त टी शर्ट. अरे बाबा रे बाबा, टकाटक टी शर्ट आणलेला दिलेला आहे विशालने. Vishal thank you so much.
Welcome bro.
Welcome bro. अशा पद्धतीने मस्त टी शर्ट दिलेला आहे. Thank you thank you bro. तर खूप खूप धन्यवाद. हा आपला फ्रेंड आहे लग्नाच्या आधीचा, <laughs> लग्नानंतर पण आहे. तर मस्त मस्त फ्रेंड आहे आपला. तर अशा पद्धतीने हा आम्ही ब्लॉग एंड करत आहे इथे. माझं लय डोकं दुखते, आता मी झोपणार आहे. उद्या सकाळी परत ए शिपला जायचं आहे, त्याच्यामुळे बाय बाय.